नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बघणार आहोत खूप साऱ्या अशा टिप्स ज्या पावसाळ्यामध्ये सुद्धा तुम्हाला युजफुल असतील आणि किचनमध्ये सुद्धा तुम्हाला नेहमीच युजफुल ठरतील अशा काही टिप्स आहेत. चला मग बघूया आजचा या पूर्ण व्हिडिओमध्ये, अ, बनवलेल्या ज्या टिप्स आहेत त्या कोणत्या आहेत त्या. आपण सुरुवातीला घेतलेला आहे खजूर आणि यामधलं बी आपण वेगळं करतोय. तर हे बी वेगळं करत असताना आपल्याला काय करायचंय, ही जी खजूर आहे तर ती पूर्ण अशी बिया वेगळ्या करून एकत्र करून ठेवायची आहे. आणि ही खजूर एकत्र ठेवल्यामुळे काय होतं, आपल्याला आयत्या वेळी ज्यावेळी खजूर वापरायची असेल किंवा जी आपण तुपामध्ये वगैरे फ्राय करून, अ, घेतो तर तेव्हा ना पूर्ण खजूरमध्ये बिया असतात त्या काढत बसण्यामध्ये भरपूर वेळ वाया जातो. तर टाईम सेव्हिंग होण्यासाठी आपण एकाच वेळी अगदी सगळ्या खजूर बाहेर काढून त्यामधल्या बिया वेगळ्या करून ठेवू शकतो, जेणेकरून आयत्या वेळी आपल्याला खूप जास्त यामध्ये वेळ घालावा लागत नाही. तर आपण ते घेतलेले आहे भरपूर अशा खजूर आणि या छान अशा आपण व्यवस्थित बिया वेगळ्या करून ठेवलेल्या आहेत.
त्यानंतर
नंतर आणखीन एक महत्त्वाची खजूरसाठी टीप आहे, ती म्हणजे जेवढ्या उष्ण, अ, ठिकाणी ही खजूर राहील तेवढी ती नॉर्मल सॉफ्ट आणि म-, मुलायम राहते, जेणेकरून ती डब्यामध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. पण ती प्लास्टिक बॅगमध्ये असणं खूप जास्त गरजेचं आहे. थोडीशी जरी त्याला हवा लागली किंवा मग थंड अशी, अ, खजूर झाली तर ती पूर्ण कडक होते. त्यामुळे आपल्याला ही प्लास्टिकच्या ज्या, ज्या पिशवीमध्ये ही खजूर आलेली आहे त्याच पिशवीमध्ये व्यवस्थित अशी ठेवून द्यायची आहे किंवा हवाबंद अशा प्लास्टिक डब्यामध्ये देखील तुम्ही याला ठेवू शकता. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वाची टीप होती, जेणेकरून हवेमुळे खजूर कडक होणार नाही, यासाठी आपण नेहमीच काळजी घेऊ शकतो.
पुढच्या
आपली टीप आहे छत्रीच्या रिलेटेड. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त आपण छत्री वापरतोच आणि या छत्रीचा वापर पावसाळ्यामध्ये आपण, अ, करण्या अगोदर काही ना काही छत्रीमध्ये, अ, प्रॉब्लेम झालेला असतो आणि तो म्हणजे आपली एखादी तार वगैरे निसटलेली असेल तर ती जुन्या छत्रीला अशा प्रकारे रिपेअर करण्याची एक सोपी ट्रिक आहे, जेणेकरून आपली छत्री वाया जात नाही, नवीन घेण्याची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे आपण ही छत्री जी आहे ती, अ, स्टिच करून पुन्हा एकदा याचा वापर करू शकतो आणि, अ, अर्थातच याला रिपेअर करू शकतो आपण. तर इथे मी स्टिच केल्यानंतर एंडिंगला जे होल आहे तारेला, तर त्या होलमधून आपल्याला ही व्यवस्थित स्टिच करायचं आहे आणि असं केल्यामुळे काय होईल की ही छत्री पुन्हा एकदा रियूज करण्यासाठी तयार होईल.
माझा
व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका.
पावसाळ्या
त्यामध्ये युजफुल ठरणाऱ्या या सगळ्या टिप्स आहेत तर मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त व्हिडिओला जा-, शेअर नक्की करा. आणि इथे मी घेतलेलं आहे पाणी एका भांड्यामध्ये आणि पाण्यामध्ये मी, अ, मीठ टाकणार आहे आणि या मिठाच्या पाण्यामध्ये आपण, अ, पूर्ण जे, अ, फ्रूट्स आपण घरी आणतो तर ते सगळे स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यामध्ये माझ्याकडे आता केळी होती तर मी ही स्वच्छ केलेली आहे. ही मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ करण्याची गरज का आहे, कारण की पावसाळ्यामध्ये आता खूप साऱ्या बाहेर, अ, फ्रुट्सवरती ना माशा वगैरे पण बसू शकतात, धूळ वगैरे पण बसू शकते. नकळत बसलेली धूळ जी असते ती हातांना लागते, हातांमधून इन्फेक्शन होऊन आपल्या त्या खाण्यासोबत आपल्या अगदी सहजरित्या कुठल्याही अन्नपदार्थांना, कपड्यांना ते लागून आपल्या पोटामध्ये, आहारामध्ये सहज त्याचा समावेश होऊ शकतो. म्हणून त्याला स्वच्छ अशी क्लिनिंग करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर मिठाच्या पाण्याने मी हे सगळे फ्रुट्स धुवून घेते. तर सेम पद्धतीने तुम्ही देखील तुमच्याकडे असलेल्या सगळ्या फ्रुट्सला व्यवस्थित स्वच्छ करण्यासाठी या मिठाच्या पाण्याचा वापर करू शकता. चला तर मग पुढची टिप काय आहे ते आपण बघूया. इथे मी घेतलेला आहे एक रुमाल आणि त्या, त्या रुमालाची घडी करून घेण्यासाठी अशा प्रकारची घडी बनवलेली आहे. ज्या घडीमध्ये असं पेपर ठेवला ना तर व्यवस्थित ही घडी होते आणि नंतर ती घडी उकलत सुद्धा नाही. तर खूप छान अशी अगदी पेन असतो ना तर त्या पेनाच्या साई साईजमध्येच ही घडी तयार होते आणि यावरती आपण स्टिक करण्यासाठी एक चिकटपट्टीचा वापर करू शकतो आणि ती लावल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हा रुमाल जो आहे तो छान असा घडी करून ठेवता येतो. तर पुढची आपण टीप आहे ती पण बघूया. आणि इथे मी घेतलेला आहे रेड आणि येल्लो कलरचा थ्रेड. तर याला आपण व्यवस्थित रॅप करून जो याचा बॉल तयार होणार आहे तर त्याच्यावरती आपण चिकटपट्टीचा वापर करणार आहोत. तर हे अशा प्रकारे केल्यामुळे हा रॅप केलेला जो बॉल आहे तर तो पूर्ण असा निसटणार नाहीये. यावरती छान अशी चिकटपट्टी लावून आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून या दोऱ्याचा वापर आपल्याला हवा तेव्हा करता येतो आणि हा इकडे तिकडे अस्ताव्यस्त असा निसटत नाही, एकमेकांमध्ये गुंतून त्याचा गुंता देखील होत नाही.
आणि एक
पुढची आपली टीप आहे ती पण आपण बघतोय. पावसाळ्यामध्ये रेनकोट हा वापरला जातो आणि मुलांचा असेल किंवा मोठ्यांचा असेल, रेनकोटची ही घडी व्यवस्थित अशी करून आपण जेव्हा ठेवतो तेव्हा त्या रेनकोटला पडलेले जे काही रिंकल्स असतात किंवा घुड्या असतात पूर्ण अशा अशा प्रकारच्या, तर त्या घड्या पूर्णपणे घालवण्यासाठी आपल्याला याचं फोल्डिंग व्यवस्थित करणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण फोल्ड करतो याला तेव्हा ते पूर्ण व्यवस्थित असं फोल्ड केलं जातं आणि त्यानंतर यावरती चिकटपट्टीचा वापर देखील आपण करणार आहोत, जेणेकरून ही घडी जी असते पूर्ण केलेली तर ती व्यवस्थित अशी राहते, जेणेकरून उकलत नाही. आणि अशा प्रकारचा वापर तुम्ही कधीही करू शकता जेव्हा तुम्हाला रेनकोट कुठे घेऊन जायचं असेल, कमी स्पेसमध्ये भरपूर अशी वस्तू ठेवायच्या असतील, जसं की डिक्कीमध्ये वगैरे काही ठेवायचं असेल तुम्हाला, स्पेसमध्ये भरपूर अशा वस्तू ठेवण्यासाठी किंवा मग भरपूर अशा प्रकारे आपल्याला काहीही वस्तू अरेंज करण्यासाठी या रेनकोटचा वापर आपल्याला करता येतो.
तर तिथे कमी
तर इथे मी अशा प्रकारे रेनकोटची घडी केलेली आहे. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ आजचा तर शेअर नक्की करा जास्तीत जास्त आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट बॉक्समध्ये कळवा.
तुमच्याही
घरामध्ये जर इंडोर प्लांट असतील तर ते इंडोर प्लांटसाठी आपल्याला काय वापरायचं आहे की मच्छर घरामध्ये बऱ्याचदा पावसाळ्यामध्ये होतातच होतात, त्यामुळे थोडंसं टॅल्कम पावडर घेऊन आपल्याला त्याच्या मातीवरती पूर्ण टाकायचं आहे. आजचा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.